मध्ये पुन्हा एकदा मी विनोद पवार आपलं सर्व शेतकरी बांधवांचं स्वागत करतो. नमस्कार शेतकरी मित्रांनो, एक मार्च दोन हजार पंचवीस आणि आजचे आलेचे बाजारभाव जागेवरचे चालू असलेले. शेतकरी मित्रांनो, मार्चचा महिना स्टार्ट झालेला आहे आणि बाजारामध्ये बाजार जे आहे तर आल्याचे थोडेसे तेज तेजी बघायला मिळत आहे, कारण की बेण्याचंही जे आहे तर हार्वेस्टिंग सध्या मार्च महिन्यामध्ये चालू होत असते. त्याचबरोबर जे आहे तर आता सध्या होळी होळीमध्ये बराचसा लेबरचा प्रॉब्लेम येत असतो. तर ह्या महिन्यामध्ये जवळपास पंधरा दिवसामध्ये एक मार्च ते पंधरा मार्चपर्यंत जवळजवळ आल्याचे जे बाजारभाव आहे ते थोडेसे चांगले बघायला मिळतील. सातशे पाचशे सातशे रुपयापर्यंत प्लस होतील, जवळपास तीन हजारच्या आसपास हे बाजार हे जाऊ शकतात. पण आजचे जे चालू असलेले जे बाजार आहे शेतकरी मित्रांनो, तर ते बाजार आहे आजचे बाजार चोवीसशे रुपयाची जागेवरची खरेदी आहे. काही काही भागामध्ये पंचवीसशे घेत आहे, पण सध्या तरी पंचवीसशेच्या आसपास बाजार सध्या म्हणजे आमच्याकडं खरेदी झालेली नाही. ही खरेदी चोवीसशे रुपये प्रति क्विंटल या दराने ख खरेदी सुरू आहे. पण खरेदी करत असताना आता जे खराब माल होते ते पूर्ण निघून गेलेले. जे आहे तर टोळा आहे तर टोळा आणि सुपर आल्याची एकच खरेदी चालू आहे बऱ्याच ठिकाणी. आणि जे डागे आले डागे आले आता राहिलेले नाही आहे आणि असल्यास तर त्याची आठशे ते हजार रुपये प प्रति क्विंटल खरेदी सुरू आहे. शेतकरी मित्रांनो, जर आल्याचे जे बघितलं तुम्ही तर बाजारभाव आजचे चोवीसशे रुपये जागेवरची खरेदी, आज चोवीसशे रुपयाचा सौदा आजचा चालू आहे. शेतकरी मित्रांनो, आपण जे लेबर आहे तर लेबरसोबत दोन शब्द बोलू. कहाँ से है भाई?
M P.
M P से. क्या कैसा चालू है अभी?
अच्छा चालू है।
अच्छा चालू है. क्या प्रॉब्लम रहेगा अभी जो होली चालू होंगे, होली में आप अब लेबर कैसा कम है आपका इतना?
वो होली में ना तो होली मनाने चले जाते घर को।
होली मनाने चले जाते हैं घर को.
हाँ,
तो कब कब आएगा ये लेबर, कितने दिन तक ऐसा चलेगा?
अभी ये दस बारह दिन में आएंगे होली के बाद।
होली के बाद दस बारह दिन तब तक काम थोड़ा सा स्लो चलेगा, मंदा चलेगा.
हाँ, मंदा चलेगा।
अच्छा है. होली के दिन दस बारह दिन आप नहीं जाते क्या?
जाएंगे ना,
जाएंगे. कब जाएंगे?
हम जाएंगे पाँच तारीख को।
पाँच तारीख को.
हाँ,
पाँच तारीख के बाद जाएंगे तो कब आएंगे?
उधर आएंगे दस बारह दिन में होली के बाद।
दस बारह दिन के बाद रिटर्न आ जाएंगे.
हाँ
रिटर्न फिर ये, ये इस व्यापारी के पास.
हाँ, यही व्यापारी।
अच्छा है. पूरा हिसाब करके जाते हैं क्या फिर रिटर्न आते हैं?
हाँ, हिसाब करके आते पूरा।
वही उन वही चलाते हैं क्या आपको?
हाँ, वही लाते।
बोरा आपका जो एम पी में कौन सा जिला?
खंडवा।
खंडवा, बुरहानपुर, खंडवा.
हाँ हाँ, बरहामपुर खंडवा।
और नाम क्या है आपका?
लोकेश।
लोकेश. एम पी का बहुत सारा लेबर जो है हमारे तरफ, जो हमारे डिस्ट्रिक्ट में ज़्यादा से ज़्यादा आता है, तो वो सारा लेबर जाता है क्या फिर रिटर्न?
हाँ, जाता।
क्या कोई परसेंट में जाता है, कोई रहता है?
कोई रुकता है, कोई जाता है।
हाँ, ये आपका होली का सबसे बड़ा फेस्टिवल है, मनाते हैं आप दिवाली जैसा.
हाँ हाँ
अच्छा है, अच्छा है. तो उस टाइम पर ये मंदा चलेगा सिर्फ, है ना हार्वेस्टिंग?
हाँ।
अच्छा. शेतकरी मित्रांनो, होळीमध्ये बाजारभावाचे वाढण्याचे चान्सेस हे मोठ्या प्रमाणामध्ये राहतात. होळी आणि आता हे जे मार्च महिन्यामध्ये एक दोन गुण चांगले जुळून आलेले आहे शेतकऱ्यांसाठी, एक आहे तर बेणे आणि एक आहे होळी. तर यामध्ये मार्केट किती प्लस होतं यावरती बघण्यासाठी म्हणजे बघ बघण्यासारखं आहे. आणि त्याचबरोबर ज्या शेतकऱ्यांना जी भीती आहे की आल्याचं मार्केट कमी होणार आहे का काय, का आम्ही काढून टाका का, ज्या शेतकऱ्यांनी या मार्चमध्ये निर्णय घ्यावा आणि बाजार हे तीनच्या आसपास गेले तर त्या शेतकऱ्यांनी सरसकट आले हे काढून मोकळा हो. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करावा. धन्यवाद.